चाकरवाडीमध्ये अखंड हरिनाम सप्त्याचं आयोजन करण्यात आलंय आणि प्रदीपजी मिश्रा यांची कथा देखील पार पडणार आहे. महाराष्ट्रातील विविध कानाकोपऱ्यातून भाविक 2-3 दिवसापासूनच या ठिकाणी चाकरवाडीमध्ये दाखल होत आहेत आणि आज पालखी सोहळा पार पडला आहे आणि पालखी सोहळा पार पडल्याच्या नंतर ढोल ताशा पथकानं पूर्ण नजरा ज्या आहेत ते या ढोल ताशा पथकाकडं सर्वांच्या लागल्या होत्या भाविकांच्या आणि ते ढोल ताशा पथकचे सगळे मेंबर्स जे आहेत ते माझ्यासोबत आहेत. बऱ्याच ठिकाणी तुम्ही ढोल वाजवले असतील, मात्र या चाकरवाडीच्या पावन नगरीमध्ये ढोल वाजवतायत, काय फील झालं नेमकं तुम्हाला?
आतापर्यंत आम्ही बऱ्याच ठिकाणी ढोलवादन केले, पण इथं एवढ्या मोठ्या संख्येमध्ये म्हणजे मोठ्या जागी वाजवणं एकदम खूप छान वाटतंय. बस एवढंच.
किती दिवसापासूनची, किती महिन्यापासूनची तयारी तुमची ढोल वाजवण्याची?
आम्ही 1.5 महिन्यापासून तयारी चालू होती आमच्यावाली.
कधी समजलं की तुम्हाला इथं चाकरवाडीच्या या पावन नगरीमध्ये ढोल वाजवायचे?
आम्हाला एक महिन्याआधी कळालं होतं की इथं आम्हाला वादन करायचं आहे. आम्ही एक महिन्यापासून पूर्ण तयारीत होतो की इथं जोरासोरात आम्हाला वादन करायचं म्हणून.
काय किती वेळ दिला पूर्ण वाजवण्यासाठी, किती वेळ दिला?
एक तास दिला, मजा आली.
पण इथं आल्याच्या नंतर हा परिसर पाहिल्याच्या नंतर नेमकं काय मनाच्या भावना झाल्यात? पूर्ण नियोजन आतापर्यंत Beed जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये पहिलीच मोठं नियोजन दिसतंय का, यापेक्षाही वेगळं तुम्हाला कधी कुठं पाहायला मिळालं?
नाही, अख्ख्या आपल्या Beed जिल्ह्यामध्ये पहिलंच एवढं मोठ्या प्रमाणात नियोजन झालेलं आहे आणि एवढ्या छान प्रकारे नियोजन झालेलं आहे, त्याच्याबद्दल आनंद होतोय.
काय ज्यावेळेस ढोल वाजवत होते त्यावेळेस काय तुला फील होत होता?
एकदम असं चाकरवाडी पुण्यनगरीत आल्यावर एकदम असं मन प्रसन्न झालं आणि मी पहिल्यांदाच ढोल वाजवण्यासाठी आलो आणि माझं नशीब मी पहिल्यांदाच इथं सुपारीसाठी आलेलो आहे. सरनी आम्हाला फुल पूर्ण मार्गदर्शन केले आहे. त्या 15 दिवसात पूर्ण पद्धतीने मी ट्रेन झालेलो आहे.
यानंतर कधी ढोल वाजवण्याचं नियोजन आहे?
आता आपले गणेशोत्सवात आहे आपलं नियोजन.
प्रदीपजी मिश्रा ज्यावेळेस येतील त्यावेळेसचं काय आहे नियोजन?
नक्कीच करू.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर चाकरवाडीच्या पावन नगरीमध्ये या ढोल वादकांनी ढोल वाजवल्याच्या नंतर आलेल्या प्रतिक्रिया एकाच ड्रेस कोडमध्ये महिलांनी देखील साड्या परिधान केल्या होत्या आणि पालखी सोहळा पार पडल्याच्या नंतर या ढोल ताशा पथकांच्या या मेंबर्सच्या आलेल्या प्रतिक्रिया या चाकरवाडीच्या पावन नगरीमध्ये हे अपडेट्स आपल्याला मिळत आहेत. आणखीन काय वेगळे अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य जुमडिया, Beed, चाकरवाडी.